पौष्टिक तृणधान्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं पीक येते म्हणजे ज्वारी किंवा Jowar, Sorghum ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो, Sorghum बायकोलर. ज्वारीला आपण Camel Crop पण म्हणतो, कारण ज्वारी हे काटक, जसं उंट ज्यावेळा पाणी मिळेल त्यावेळेला भरपूर पितो आणि नंतर तुटवच्या वेळेला तुटवडा असेल त्यावेळेला तो शरीरातला पाणीसाठा परत वापरतो. ज्वारीमध्ये सुद्धा तशाच कॅमल टिश्यू असतात आणि ज्यावेळेला पाणीचा सोर्स असतो त्यावेळेला पाणी घेतलं जातं, शोषण केलं जातं, स्टोअर केलं जातं, नंतर वापरलं जातं. अगदी असेच ज्वारीमधला हाच गुणधर्म आपल्या शरीरामध्ये काटकपणा आणण्यासाठी गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओ आपण ज्वारीचं जे कोठार म्हणतो सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामधूनच हा व्हिडिओ आपण बनवतोय. तर ज्वारी हे कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या हाडाला मजबूती देण्यासाठी ज्वारीचा आपला आहारामध्ये समावेश करणं गरजेचं आहे. पचन संस्था सुधारणं, त्यानंतर रक्तदाब कमी करणं आणि ज्वारी हे निसर्गतः कूल आहे, म्हणजे ज्या मंडळीला उष्णतेचा त्रास आहे अशा मंडळीने आपली ज्वारीची भाकरी खावी. ज्वारीच्या पोषण मूल्य जर आपण विचार केला तर 100 ग्रॅममध्ये साधारणपणे 10.4 ग्रॅम प्रोटीन किंवा प्रथिन असतात आणि हे शाकाहारी जेवणामधून मिळणारे प्रथिने हे गुणवत्तापूर्ण असतात. त्याच्यानंतर 334 किलो कॅलरी एनर्जी आपल्याला मिळते, ऊर्जेचा चांगला स्रोत आहे. 25 मिलीग्रॅम कॅल्शियम मिळतं की जे हाडाच्या मजबूतीसाठी आहे. मॅग्नेशियम 133 मिलीग्रॅम आहे आणि फॉस्फरस सुद्धा 222 मिलीग्रॅम आपल्याला मिळतं. ज्वारीमधील आणखी काही पोषण मूल्य बघितली तर फॅटचं प्रमाण 3.2% की जे चांगल्या क्वालिटीचे फॅट असतं. क्रूड फायबर 2.7% आहेत. स्टार्चचं प्रमाण 73.8 आहे की जे भातापेक्षा खूप कमी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की टोटल डायटरी फायबर्स हे सुद्धा 11.8% आहेत. ज्वारीमध्ये पोषण मूल्याचा विचार केला तर फॉस्फरस हे सर्वात विपुल प्रमाणात आहे की जे हाडाच्या आरोग्यासाठी गरजेचं आहे. त्याच्यानंतर पोटॅशियम सुद्धा विपुल प्रमाणामध्ये आहे की जे पेशीभित्तिका मजबूत करून आपलं शरीर रोगाविरुद्ध कणखर बनवतं किंवा कणखर शरीर बनवण्यामध्ये महत्त्वाचं आहे. त्याच्याबरोबर लोह सुद्धा विपुल प्रमाणामध्ये आहे की जे आपल्या शरीरामधले हिमोग्लोबिन वाढवणं आणि रक्ताभिसरणासाठी मदत करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिटॅमिन B12 सुद्धा विपुल प्रमाणामध्ये ज्वारीमध्ये आपल्याला आढळतं. प्रत्येकाला वाटतं की आपली त्वचा आपण सुंदर दिसावं, आपली त्वचा नितळ असावी, कांती उजळ असावी, यासाठी महत्त्वाचं आहे. कॅन्सरचा तुम्हाला त्रास किंवा कॅन्सर होऊ नये असं ज्या मंडळींना वाटत असेल त्यांनी आपल्या आहारामध्ये ज्वारीचा समावेश करणं गरजेचं आहे. आणि दाह त्वचेचा असेल, शरीराचा दाह जर तुम्हाला कमी करायचा असेल, दाह ज्याला होत असेल, ॲलर्जीचा त्रास होत असेल, अशा मंडळींसुद्धा आपल्या जेवणामध्ये ज्वारीची भाकरी, आता ज्वारीची भाकरीच खायला पाहिजे असं काय नाही, ज्वारीची भाकरी आहे, ज्वारी ही प्रोसेस केलेले पापड आहेत, ज्वारीच्या लाह्या आहेत. ज्वारीचं सगळ्यात महत्त्वाचं ज्या भागामध्ये ज्वारी पिकते अशा भागामध्ये हुरडा पार्टी किंवा म्हणजे कोवळी जी ज्वारीची कणसं असतात ती भाजली जातात विस्तावर त्याचा हुरडा काढला जातो आणि हुरडा पार्टी हे सोलापूर किंवा आसपासच्या परिसरामध्ये खूप फेमस आहे की जो पौष्टिक आहे. त्यानंतर ज्वारीच्या ज्या आपण हुरडा बोललो त्या हुरड्याच्याच पुढं परत घुगऱ्या हा एक स्थानिक प्रकार आहे. त्यानंतर ज्वारीचे आप्पे हा खूप फेमस आयटम आहे. ज्वारीचे आंबील आहे. असे व्हरायटी प्रचंड प्रकार आहेत. ज्वारीचा काही ठिकाणी उपमा केला जातो. एकच ज्वारीची भाकरीच खाल्ली पाहिजे असं नाही. बऱ्याच मंडळींचे असतं की आमची मुलं भाकरी खात नाहीत. भाकरी खात नसेल त्याला बरेचसे मेनू आता वेगवेगळ्या प्रकारामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे ज्वारी जर तुम्हाला तुमच्या मुलांना तुम्हाला खायची असेल तर फक्त भाकरी स्वरूपामध्ये नाही खाल्ली तर चालेल. ज्वारीची व्हरायटी ऑफ खूप मेनू आणि आता तर सोलापूरमध्ये किंवा परिसरामध्ये कडक ज्वारीची भाकरी हा खूप फेमस की बरेच दिवस तो टिकून राहतो. आणि ते तुम्ही बऱ्याच मंडळींचा हे असतं की भाकरी करणं शक्य नाही, मिळत नाही, तर कडक भाकरी तुम्ही नंतर भिजून किंवा तुमच्या पद्धतीने वापरू शकता. म्हणजे खायचं तुम्ही इच्छा असेल तर त्यामध्ये प्रकार भरपूर आहेत आणि अशा प्रकारामधून तुम्ही पुढे जाऊ शकता आणि आहारामध्ये मात्र समावेश जरूर करा. तर मंडळी, ज्वारी खरंच खूप महत्त्वाचं आहे, शेतकऱ्याच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, जनावरांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि खाण्याच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळं इथून पुढं ज्वारीचा आपल्या आहारामध्ये समावेश करा. मान्य किंमत वाढली, किंमत का वाढली तर त्याचं महत्त्व लोकांना पटलेलं आहे आणि ते गरजेचं सुद्धा आहे, शरीरासाठी गरजेचंच आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करेन की आपल्या आहारामध्ये ज्वारीचा समावेश करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजूनही आपल्या Yashwant Gavhane Agri Tech चॅनलला किंवा फेसबुक पेजला नवीन असाल तर त्याला फॉलो करा आणि या चॅनलची, या व्हिडिओची लिंक आपल्या संपर्कातील इतर शेतकऱ्यांना जरूर फॉरवर्ड करा.